गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, सगळ्या माझ्या ताईंना श्री स्वामी समर्थ. माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर आत्ता 10:30 वाजलेत. तर आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओमार्फत एक सांगणार आहे की तीन ताई आहेत, त्यांना स्वामी समर्थ महाराजांचे काय अनुभव आले ते तुम्हाला सांगते. तर त्यांची नावं नाही मी आत्ता व्हिडिओमध्ये सांगणार, कारण आवडतं नाही आवडतं त्यांना म्हणून. फक्त त्यांचे अनुभव आलेले ते खरं जे खरोखर आले ते तुम्हाला मी आज सांगते. आणि तुम्हाला जर असे अनुभव यायला पाहिजे नसेल किंवा तुमच्या जर इच्छा पूर्ण व्हायला असं वाटत असेल की आपल्या पण इच्छा पूर्ण व्हावा, तर पुढे मी सांगणार आहे, त्यासाठी तुम्हाला पण अनुभव येईल, नक्कीच येईल. त्यासाठी सगळ्यात अगोदर हे सांगते की त्या ताईंना काय अनुभव आला आहे महाराजांचा. तर एक ताई होत्या, म्हणजे आहेत त्या ताई, तर त्यांना त्या जॉब करतात, रोज त्यांना जॉबवर जावं लागतं, तर त्यांना वेळच मिळत नसायचा महाराजांची सेवा करायला. तर मग त्यांनी खूप त्यांची इच्छा होती की महाराजांची सेवा करावा, पण त्यांना वेळ नसल्यामुळे त्या काय करायच्या, रोज जाता येताना फक्त महाराजांचा तारक मंत्र मनातल्या मनात बोलायच्या त्या, आणि फक्त एवढंच करायच्या. तर एक दिवशी काय झालं, त्या जॉबवरून सुटल्या आणि कामावरून सुटल्या आणि घरी येत होत्या. घरी येत असताना त्यांना रिक्षा होती आणि त्या रिक्षामध्ये 3-4 लोकं बसलेले होते. तर त्या रिक्षामध्ये 3-4 लोकं बसलेले होते. ह्या ताई मागे होत्या, अशा मध्ये बसलेल्या होत्या आणि त्या रिक्षाचा अचानकच ॲक्सिडेंट झाला. तर त्यामध्ये सगळ्यांना लागलं, त्या रिक्षा चालकाला पण लागलं, बाकीच्या लोकांना पण लागलं, पण ह्या ताईंना काहीसुद्धा झालं नाही. फक्त त्यांचा एका पायातला शूज बाजूला, पायातला निघून बाजूला पडला तो शूज, बाकी काहीसुद्धा झालं नाही. यांना धक्कासुद्धा लागला नाही ह्या ताईंना. कारण त्या म्हणल्या की मी त्यावेळेस तारक मंत्र माझा चालूच होता मनातल्या मनात महाराजांचा, त्यामुळं मग बघा एवढं खूप प्रभावी आहे महाराजांचं. तुम्ही जेवढं कराल तेवढं थोडंसं आहे. मी म्हणत नाही तुम्हाला की तुम्ही नित्यसेवा करा, तुम्हाला जर वेळ असेल तर आवर्जून करा तुम्ही महाराजांची नित्यसेवा. जास्त वेळ पण लागत नाही, फक्त रोजचे 3 अध्याय आपल्याला पठण करायचे आहेत. ते पण शक्य नसेल तर तारक मंत्र म्हणायचा, ते पण नसेल शक्य होत तर तुम्ही जपमाळसुद्धा करू शकता. काही ना काही सेवा नक्की करा. हा एक ताईंचा अनुभव आला. आणि दुसरा एक ताईंना एक अनुभव आला, ते तुम्हाला सांगते.
त्या अक्कलकोटला गेल्या होत्या आणि त्यांनी लाडूचा प्रसाद घेतला होता महाराजांसाठी, अजून बरंच काही काही घेतलं होतं. तर आरतीची वेळ होती, आरती वगैरे झाली. त्यानंतर मग त्यांनी ते प्रसाद तिथं ते पुजारी असतात त्यांच्याजवळ दिला आणि बोलल्या की महाराजांपुढे ठेवा आणि ते तिथं ठेवून घेत नाही, परत देतात आपल्याला. मग ते म्हटले की तिथं ठेवा महाराजांपुढे. तर मग त्यांनी त्या पुजाऱ्याने ते घेतलं आणि महाराजांपुढे ठेवलं तो प्रसाद. त्यानंतर लगेच 5 मिनटात ठेवला आणि लगेच त्या ताईंना परत तो रिटर्न दिला त्यांनी, जसा होता तसाच दिला. पण अनुभव काय आला त्यांना की त्यांचा त्या लाडूचा प्रसादातला महाराजांनी लाडूचा प्रसाद उष्टावला होता. मग बघा, हा एक खूप चमत्कार मोठा झाला, त्यांना खूप आनंद झाला. लाडूचा प्रसाद महाराजांनी उष्टावला होता म्हणजे तो ग्रहण केला होता. त्या ताईंना खूप आनंद झाला. हा एक चमत्कार, हा एक अनुभव आला त्या ताईंना. आणि अजून एका ताईंना काय झालं की त्या ताईंची मुलगी दुसऱ्या देशात असल्यामुळे अमेरिकेत, <coughs> तर ती मुलगी म्हणजे लग्न वगैरे झालं, जॉबसाठी तर तिकडं होते आणि तिला कमरेच्या मणक्याचा पहिले आजारी झाली ती, नंतर मग कळालं नाही, नंतर मग चेक वगैरे केल्यानंतर कळालं की नेमकं काय झालं आहे. मग त्यांनी त्याच्यात कळालं की कमरेचा मणका जो आहे तो त्या ताईचा काहीतरी प्रॉब्लेम झाल्यामुळे त्या ताईला उभं राहता येत नव्हतं, ती चेअरवरती असायची, तिला उभं राहता येत नसायचं. नंतर मग तिने तिच्या आईला इकडं आपल्या इंडियामध्ये कळवलं. मग त्या त्या खूप स्वामी सेवा करतात, त्या मुलीची आई <clears throat> खूप स्वामी सेवा करतात आणि मग त्यांचा खूप विश्वास आहे महाराजांवरती. मग त्यांनी त्या ताईंनी ह्या त्यांच्या आईला कळवलं की असं असं झालं आहे प्रॉब्लेम, म्हणून मला उठता पण येत नाही आहे, मी बसूनच आहे. मग त्या ताई आपल्या इंडियामधून तिकडं गेल्या अमेरिकेमध्ये आणि गेल्या आणि त्यांनी ते पाहिलं, त्यांना खूप रडू आलं. त्यानंतर मग त्या बोलल्या, तू एक कर, फक्त महाराजांचं नाव घे आणि पायी झटक आणि उभी राहा म्हटले. फक्त एवढंच त्यांच्या मनात आलं की त्या त्यांच्या मुलीला म्हटल्या की तू महाराजांचं नाव घे, श्री स्वामी समर्थ म्हण आणि पायी झटक दोन्ही पण आणि डायरेक्ट उभी राहा. तर त्या ताईंनी असं केल्यानंतर चमत्कार झाला, त्या डायरेक्ट उभ्या राहिल्या. म्हणजे लोकांनी तोंडात बोटं घातली की खरंच खूपच म्हणजे एवढा प्रचंड अनुभव आला त्यांना. त्या ताई आता खूप व्यवस्थित चालतात, खूप छान झाल्यात. एवढा मोठा चमत्कार आहे आपल्या महाराजांचा. म्हणून ताईंनो एकच विनंती आहे, फुल ना फुलाची पाकळी अशा प्रकारे ही जशी मन आहे की काही ना काही तुम्ही सेवा करा महाराजांची, तुम्हाला पण खूप छान अनुभव येईल. प्रत्येक आपण संसारिक माणसं आहोत, प्रत्येकाला काही ना काही संकटं आहेत, चालूच आहेत. तर ती कमी होण्यासाठी मी नाही म्हणत की पूर्ण ती संकटं तुमची थांबतील, तर ती कमी होण्यासाठी, त्याचा प्रभाव जो आहे तो कमी होण्यासाठी म्हणून महाराजांची सेवा करा, बाकी काही नाही. महाराज म्हणत नाही मला सोनं व्हा, मला चांदी व्हा, काही म्हणत नाही. महाराजांना फक्त तुमची सेवा महत्त्वाची आहे, तेवढीच करा, बाकी काही नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. काही चुकलं असेल तर क्षमा करा. धन्यवाद.